नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण ढाबा किंवा हॉटेलवर असतो ना तसाच मस्त रिच आणि क्रीमी फ्लेवर असलेला मटार पनीर कसं बनवायचं त्याची रेसिपी बघणार आहोत. बऱ्याच वेळी पनीर करताना ग्रेव्ही वेगळी आणि पाणी वेगळा होतो, त्याचसोबत पनीर तळल्यानंतर एकदम रबरासारखा होतो. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने मस्त असा मटार पनीर तयार करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम मटार पनीर बनवण्याकरिता इथे मी सहा कांदे स्वच्छ कापून घेतलेले आहे. त्याच्यानंतर अशा मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहे. याच्यापेक्षा बारीक करायची काही गरज नाही, कारण आपण हे भाजूनच घेणार आहोत. त्याच्यानंतर एक मोठा पिकलेला टोमॅटो घेतलेला आहे. पनीरची भाजी करण्याकरिता छान पिकलेला टोमॅटो वापरायचा आहे. त्याच्यानंतर पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. पनीरची भाजी तुम्ही किती लोकांसाठी करत आहात याच्यानुसार तुम्हाला सगळं साहित्य घ्यायचं आहे. इथे मी घेतलेलं साहित्य पाच लोकांसाठी मी पनीर बनवणार आहे, याच्यासाठी मी एवढं साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार सगळं साहित्य घेऊ शकता. आता इथे मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि दोन चम्मच तेल घालून तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला कापून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला चांगला तेलात परतून घ्यायचा आहे. कांदा परतताना आपल्याला गॅस अगदी मंद ठेवायचा आणि बघा मस्त असा आपला कांदा परतून झालेला आहे. अगदी आपल्याला काळपट असा भाजून घ्यायचा नाही, फक्त हलकासा मऊ करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर सात आठ काजू घालून घेतलेले आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि कापून घेतलेला टोमॅटो आणि आलं हे सगळं आता एकदा पुन्हा आपण पाच सहा मिनटं मिक्स करून घेऊया आणि मंद आचेवर आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. मसाला मस्त भाजण्यासाठी इथे मी प्लेट झाकून घेतलेली आहे. असं केल्याने मसाला पटकन भाजला जातो. बघा आपलं मस्त कांदा टोमॅटो हे ग्रेव्हीसाठी लागणारे साहित्य तयार झालेले आहे. आता आपल्याला हे पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आता आपण पुढची तयारी करून घेऊया. भाजीसाठी इथे मी दोनशे ग्रॅम पनीर घेतलेला आहे. इथे मी अमूलचा पनीर घेतलेला आहे. छान क्रीमी आणि सॉफ्ट असतो, एकदा नक्की वापरून बघा, टेस्टला पण खूप छान असतो. आता आपण पनीरच्या छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहे. नेहमी मटार पनीर करताना अशा चौकोन फोडी करून घ्यायचा, म्हणजे त्या परतताना जास्त तुटत नाही. बघा मी या पद्धतीने करून घेतलेले आहे आणि बघा पनीर मस्त छान असा मलाईदार आणि सॉफ्ट आहे. आता इथे एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये दोन तीन चम्मच तेल घालून घ्यायचं आहे किंवा तुम्ही तेल तुमच्या गरजेनुसार घालून घ्या आणि तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे आणि त्याच्यानंतरच पनीर घालून घ्यायचं. म्हणजे असं केल्याने पनीर चिवट किंवा वातड होत नाही. आता आपण सगळे पनीर तेलात घालून घेतलेले आहे. पनीर तळताना गॅस मोठा ठेवा, अजिबात लहान करायचा नाही आणि जास्त वेळ पनीर परतून घ्यायची गरज नाही. फक्त तीन चार मिनटं पुरेसे आहे. रंग बदलेपर्यंत आपल्याला फक्त पनीर तळून घ्यायचं आहे. जास्त वेळ पनीर तळून घेतल्याने पनीर एकदम रबरासारखा होतो आणि अगदी मग खायला चांगलं लागत नाही. त्याच्यामुळे पनीर बघा रंग बदलेपर्यंत फक्त तीन ते चार मिनिट आपण हे परतून घेतलेलं आहे आणि आपला परफेक्ट असा पनीर तयार झालेला आहे. आणि आपण तयार करून घेतलेला मसालासुद्धा चांगला गार झालेला आहे. आता आपण हे पाणी न घालता जेवढं शक्य होईल तितकं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपण सेम कढई घेतलेली आहे. कढईत दोन पळी इतकं मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या गरजेनुसार घालून घेऊ शकता. तेल चांगलं गरम झाल्यानंतर तयार करून घेतलेलं मसाला घालून घ्यायचा आहे. मसाला घातल्यानंतर अगदी मंद आचेवर आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे, कारण आपण जेवढं मसाला चांगला परतून घेतो ना आपली भाजी चवीला तितकी छान होते. अगदी मंद आचेवर आता आपण हा मसाला साधारण सात ते आठ मिनटं बघा परतून घेतलेला आहे आणि रंगसुद्धा बदललेला आहे. आता एक चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच साठवणीचा मसाला, अर्धा चम्मच हळद पावडर, एक चम्मच धना पावडर, दोन चम्मच मटार मसाला, मटार पनीर मसाला किंवा तुम्ही याच्याऐवजी गरम मसाला किंवा घरकुल मसाला वापरला तरी देखील चालेल. मसाला घातल्यानंतर तेल सुटेपर्यंत चांगली ग्रेव्ही परतून घ्यायची आणि ग्रेव्ही परतून झाली की इथे मी फ्रोझन मटार वापरलेला आहे, त्याच्यामुळे उकळून वगैरे घेण्याची काही गरज नाही. मटार चांगला परतला की आता आपण गरजेनुसार गरम पाणी घालून घ्यायचं आहे. कुठलीही भाजी करताना थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, कारण भाजी चवीला छान होत नाही. आता तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी घालून घेऊ शकता. जे तुम्हाला ग्रेव्ही कितपत जाड पातळ आवडतं त्याच्यानुसार कोमट पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे चांगलं तळापासून मिक्स करून घ्यायचं आहे. पनीरची भाजी करताना जास्तीचा पण पाणी घालून घेऊ नका, कारण पनीरची ग्रेव्ही ही थोडी घट्टच असते. जास्तच पातळ केली तर चवीला चांगली लागणार नाही. आता आपण झाकण ठेवून साधारण पाच सहा मिनटं हे चांगलं उकळून घेऊया. बघा चांगली उकळी आलेली आहे. आता आपण सगळ्यात शेवटी मीठ घालून घेऊया चवीपुरतं, किंवा तुम्ही तुमच्या बेताने मीठ घालून घेऊ शकता. मीठ घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घेऊया. आता तुम्ही म्हणाल मटार पनीर करताना कोथिंबीर कोण घालतं, पण मी सगळ्याच भाज्यांमध्ये कोथिंबीर घालते. आता कोथिंबीर घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घेऊया. मटार घातल्यानंतर आपल्याला हे साधारण तीन चार मिनटं उकळून घ्यायचं आहे, कारण आपला मटार व्यवस्थित शिजला जातो. आता ही परफेक्ट अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण तळून घेतलेलं पनीर घालून घेऊया. पनीर आपल्याला नेहमी तळूनच घालायचं आहे. तुम्हाला अगदीच आवडत नसल्यास तुम्ही पनीर आधीच गरम पाण्यामध्ये ठेवू शकता आणि नंतर वापरू शकता. आता पनीर घातल्यानंतर साधारण दोन मिनिटाची आपण वाफ काढून घेऊया, कारण पनीर घातल्यानंतर जास्त वेळ शिजून घेतल्याने पनीर हा रबरासारखा होतो. आता बघा पनीर घालून मी फक्त दोन मिनिटाची वाफ काढली आहे आणि आपला मस्त असा हॉटेल किंवा ढाब्यावर असतो ना तसाच मटार पनीर तयार झालेला आहे. आता आपण हे तयार झालेलं मटार पनीर ह्याच्यात थोडीशी कस्तुरी मेथी घालून घेऊ, म्हणजे छान लागतं चवीला. आता कस्तुरी मेथी घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊ आणि आपला मस्त असा मटार पनीर तयार झालेला आहे. गॅससुद्धा आता मी बंद करून घेते. आपला पनीर मस्त असा क्रीमी झालेला आहे, त्याच्यामुळे फ्रेश क्रीम किंवा दुधावरची साय घालण्याची अजिबात गरज नाही. बघू शकता तुम्ही, अगदी ढाब्यावर असतो ना किंवा हॉटेलमध्ये असतो तसाच आपला घरगुती पद्धतीने पनीर तयार झालेला आहे. आता हे तयार झालेलं पनीर तुम्ही रोटी, पराठा, नान कशाबरोबरही खाऊ शकता. चवीला खूप भन्नाट लागतं किंवा गरमागरम भातासोबत देखील खाऊ शकता. आता लगेच आपण पनीर सर्व करायला घेऊया. तर कशी वाटली ही आजची साधी सोपी पनीर बनवण्याची पद्धत? तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने घरी मटार पनीर नक्की बनवून बघा. हॉटेलचं पनीर खाणं विसरून जाल, इतकं छान होतो चवीला. कशी वाटली आजची ही साधी सोपी रेसिपी? तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.